नमस्कार ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत मी नजीर मुलानी ऑल इंडिया न्यूज साडेसहा लाख कुटुंबाचं चित्र बदलणार आहे त्यांच्यापर्यंत रोजगार आणि अधिकारिता पोहोचणार आहे आमचा सुतार समाज लोहार सोनार कुंभार मूर्तिकार चर्मकार पूर्णपणे बदलण्याचं काम आज या ठिकाणी होत आहे आणि टेक्स्टाईल पार्क ही तर अशी संकल्पना आहे की आमच्या अमरावतीला जगाच्या नकाशावर आणण्याचं काम मित्रा टेक्स्टाईल पार्कमुळे होणार आहे ज्या एका पार्कमुळे जवळजवळ तीन लाख लोकांना रोजगार हा त्या ठिकाणी मिळणार आहे समाजाच्या सर्व घटकांच्या पाठीशी आपलं सरकार उभं आहे